नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत की काय आहे संक्रांतीची कथा. तर अगोदर आपल्या या मन मराठी चॅनलमध्ये तुम्ही जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पूर्वी शंकासूर नावाचा महाकाय बलाढ्य राक्षस हा माजला होता. त्याने सर्वत्र हाहाकार माजवला होता. त्यावेळी देवीने संक्रांतीचे रूप धारण केले. ही देवता साठ योजनेत पसरली आहे. तिचे ओठ, नाक हे लांबलचक असून तिला नऊ हात आहेत व ती पुरुषासारखी आहे. दरवर्षी या संक्रांत देवीचे शस्त्र, वाहन, वस्त्रे, अलंकार, जाण्या येण्याची दिशा, जात, नावे सर्व बदलत असते अशी कल्पना आहे. संक्रासूर आणि निसांसूर या दोन क्रूर राक्षसांचा वध केला म्हणून तिला संक्रांत म्हणतात अशी एक पूर्वीपासूनची आख्यायिका आहे. ज्यावेळी महाभारत घडून युद्धामध्ये भीष्माचार्य बाणांच्या शय्येवर जर्जर होऊन पडले होते. भीष्माचार्यांना इच्छामरण होतं. भीष्माचार्यांना उत्तरायणात मरण पाहिजे होतं, कारण उत्तरायणात मरण आलं म्हणजे त्यांचा देह सार्थकी लागणार होता. मग हाच तो दिवस ज्या दिवशी सूर्याचं मकर राशीत संक्रमण होते आणि उत्तरायण चालू होते. मित्रत्वात वाढ, एकोपा आणि सलोखा वाढावा म्हणून या दिवशी तिळगुळ देऊन स्नेह आणि गोडी वाढवतात. या सणाला सूर्याचा सण असं सुद्धा मानलं जातं. काही प्रदेशात सुवासिनी स्त्रिया सूर्याची पूजा करून उगवत्या सूर्याचा प्रतीकाचा रंग म्हणून कुंकू म्हणून त्यांच्या माथी लावतात. तसेच घरोघरी जाऊन हळदी कुंकू समारंभ साजरा करतात. वाण म्हणून काही वस्तू त्या दान देतात. या सणाला सौभाग्याचा सणसुद्धा म्हटलं जातं. या सणाच्या अनेक ठिकाणी अनेक वेगवेगळ्या पद्धती आहेत आणि त्या वेगवेगळ्या पद्धतीनं साजऱ्या केल्या जातात. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.